एकीकडे थंडीची तीव्रता वाढत असतानाच पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं आणि अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं पुन्हा बाष्पयुक्त वारं वाहू लागलंय. त्यामुळं पुढील दोन दिवसानंतर राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होईल आणि सव्वीस नोव्हेंबरपासून अवकाळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
राज्यात थंडीचा जोर काहीसा वाढू लागलाय. काही ठिकाणी तापमानाचा पारा पंधरा अंशाच्या खाली आलाय. Kolhapur सह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये थंडी जाणवू लागली आहे. बुधवारी पुण्यामध्ये बारा सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. मुळात यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालाय. अगदी दिवाळीपर्यंत पावसानं हजेरी लावली. आता जराशी थंडी सुरू झाली असताना पुन्हा अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं आणि अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं बाष्पयुक्त वारं वाहू लागलंय. हे वारं महाराष्ट्राच्या दिशेनं येत असल्यानं राज्यावर अवकाळी पावसाचं संकट निर्माण झालंय. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील दोन दिवस राज्यात थंडीचा जोर कायम राहील. त्यानंतर तेवीस नोव्हेंबरपासून राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होईल. पंचवीस डिसेंबरपर्यंत ढगाळ वातावरण राहील. तर सव्वीस नोव्हेंबरपासून काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात फळबागा बहरतात. जानेवारीनंतर द्राक्षे, आंबे, बोरांची काढणी सुरू होते. मात्र या पिकांना अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. तर खरीप हंगामातील पिकांसाठी हा पाऊस काहीसा पोषक ठरेल.